नमस्कार. आता पार्थने काव्याला तिच्या आईच्या घरी सोडलेलं असतं. आता काव्या ही तिच्या आईशी गप्पा मारत असते. तिची आई म्हणते, काव्या तू आता काय ठरवलं आहेस, काय करणार आहेस पुढे? काव्या रडत असते, आई मला काहीच समजत नाही, मी काय करू? अगं आई, माझ्यावर कशी वेळ आली आहे बघितलं आहेस ना? अगं काल रात्रभर जीवाला एवढा ताप होता, पण मी जरासुद्धा त्याला बघू शकले नाही किंवा त्याची काळजी घेऊ शकले नाही. किती माझं मन होत होतं पण मी काहीच करू शकले नाही. मी रात्रभर झोपली नाही जीवाच्या काळजीपोटी. तेव्हा तिच्या आईला धक्का बसतो. तिची आई म्हणते, बाळा असं करून कसं जमेल? तेव्हा काव्या म्हणते, नाही आई, मी जीवाशिवाय नाही राहू शकत, मी जीवाशिवाय नाही जगू शकत, मला जीवा हवा आहे म्हणजे हवा आहे. तेव्हा लगेच शारदा म्हणते, अगं बाळा पण तुम तुला तिघांना त्या समजवावं लागेल, तुझ्या ताईचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तेव्हा लगेच काव्या म्हणते, नाही, मी माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त नाही करणार. तिला पार्थशी लग्न करायचं होतं ना, मग तिचं मी पार्थशी लग्न लावून देईन. तेव्हा शारदा म्हणते, नंदिनी तयार होईल का पण लग्नाला परत? कारण दोनदा तिचं लग्न मोडलेलं असेल आणि तिसऱ्यांदा ती लग्नाला नाही तयार होणार बाळा. बघ तू एकदा विचार कर, मला नाही वाटत नंदिनी तयार होईल. काव्या आईचा निरोप घेऊन तिथून निघालेली असते आणि ती ऑटो पकडत असते. ऑटो पकडताना अचानक तिकडनं येणारी भरधाव गाडीने काव्याला उडवते उडवते आणि काव्याचा ॲक्सिडेंट होतो. आता जीवा हा असाच बाहेर चाललेला असतो आणि जीवाचं लक्ष तिकडे जातं. जीवा धावत येतो आणि जोरात ओरडतो, काव्या. आता मात्र जीवाला काव्याला असं ॲक्सिडेंट झालेलं बघून त्याच्या पायाखालची जमीन सरकते. काव्या त्याच विचारामध्ये असते, तिला काही समजत नसतं. रस्ता क्रॉस करताना अचानक गाडी येऊन तिला उडवते. तिच्या डोक्यात एकच चालू असतं, काही झालं तरी जीवा माझा झालाच पाहिजे, मला जीवाशी लग्न करायचं आहे, पण मला नंदिनी ताईचं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त नाही करायचं आहे. हा विचार तिच्या डोक्यात येतो. आता जीवा धावत जाऊन काव्याला उचलतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता हॉस्पिटलमध्ये जीवा तिला घेऊन येतो आणि बाहेर बघून तिच्याकडे रडत असतो. काय केलंस तू हे काव्या, कुठे लक्ष असतं तुझं? अगं जरा स्वतःची काळजी घे. आता जे काही झालं आहे ते आपण नाही बदलू शकत. आता तुला हे सगळं आहे ना ते ॲक्सेप्ट करावंच लागेल, असं जीवा एकट्या मनाशी बोलत असतो.
आता
काव्या पोचली की नाही हे विचारण्यासाठी तिची आई फोन करते, पण तिची आई फोन करते पण काव्याचा फोन लागत नसतो. तिची आई टेन्शनमध्ये येते की काव्या कुठे गेली असेल, रागाच्या भरात ती काही करणार तर नाही ना, म्हणून तिच्या आईला भीती वाटते. ती नंदिनीला फोन करते, अगं नंदिनी, काव्या घरी आली आहे का? मला भेटून ती कधीचीच निघाली आहे, एव्हाना पोचायला पाहिजे होती. तेव्हा नंदिनी घाबरते आणि म्हणते, नाही आई, काव्या अजून घरी आलेलीच नाही आहे. आता मात्र शारदा आणि नंदिनीला टेन्शन येतं की काव्या कुठे गेली असेल. थोड्या वेळाने पार्थ ऑफिसमधून घरी येतो. नंदिनी विचारते, काव्या कुठे आहे? पार्थ म्हणतो, काव्या आल्या नाहीत, मी त्यांना कधीच त्यांच्या आईकडे सोडलं.
त्या म्हणाल्या येताना मी रिक्षाने येईन, अजून त्या कशा आल्या नाहीत? आता पार्थला सुद्धा टेन्शन येतं. जीवासुद्धा घरात आलेला नसतो. नंदिनी लगेच जीवाला फोन करते आणि विचारते, जीवा कुठे आहात? तेव्हा जीवा म्हणतो हॉस्पिटलमध्ये. आता हॉस्पिटलचं नाव ऐकताच नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा जीवाला लगेच नंदिनी विचारते, काय झालं? तेव्हा जीवा विचारतो, काव्याला आणले आहे हॉस्पिटलला. काय झालं काव्याला? नंदिनी रडत विचारते. तेव्हा जीवा म्हणतो, काव्याचा ॲक्सिडेंट झाला. आता मात्र नंदिनी खालीच कोसळते. लगेच पार्थ फोन घेतो आणि म्हणतो, जीवा कुठे आहेस? तो म्हणतो हॉस्पिटलला काव्याचा ॲक्सिडेंट झाला. आता मात्र पार्थला सुद्धा धक्का बसतो. पार्थ, मालिनी सगळेच जण आता नंदिनीला सावरत असतात आणि पार्थ लगेच इकडे हॉस्पिटलला येतो. आता हॉस्पिटलमध्ये वेळेवर आणून जीवाने काव्याचा जीव वाचवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.